स्वामीजी, बरेच जण सद्गुरूंची सेवा देहाच्या अंगाने करताना दिसतात आणि मग त्यांच्यात अहंकार येतो व चुरस लागून गुरगुर होताना देखील दिसते. तेव्हा अशी सेवा सद्गुरूंच्या ठाई रुजू होते का? स्वामीजी, नाही, अजिबात नाही. कारण देहाची सेवा ही गौण आहे. मला तिला तितकेसे महत्त्व नाही. सद्गुरूंची मुख्य सेवा म्हणजे स्वामींची या मनोभावा न चुकीजे हीची परमसेवा. सद्गुरूंना काय आवडतं? ध्यान, नाम, सद्ग्रंथ वाचन, सत्संगती, सर्वाभूती समभाव, प्रेम. वैरभावना तर त्यांना अजिबात आवडत नाही. त्यांना जे आवडतं ते करणं व जे आवडत नाही ते निक्षून न करणं हीच त्यांची सेवा आहे. स्वरूपात आनंदात राहणं त्यांना आवडतं. तेथे राहण्याचा प्रयत्न करणं हे आपलं काम. देह, मन, बुद्धी आणि आत्म्याच्या अंगाने चढत्या वाढत्या क्रमाने सद्गुरूंची सेवा घडते. देहाने शरीराची सेवा घडते, मनाने ध्यान, नाम, सद्गुरु स्मरण, पूजा वगैरे सेवा घडते. बुद्धीच्या अंगाने सद्ग्रंथांचे वाचन, चिंतन, मनन, पारमार्थिक निश्चय या अंगाने सद्गुरु सेवाच घडत असते. आत्माकार होणं, स्वरूपाला प्राप्त होणं, त्यांच्याशी एकरूपच होणं ही खरी सेवा, आत्मनिवेदन.